नमस्कार, आपण पाहतात आर के न्यूज.
परिषद निवडणुकीच्या संदर्भात आज कुदनूर मतदारसंघातून माझी पत्नी विद्या पाटील आज उभी आहे. खरं तर कुदनूर मतदारसंघ हा आमचा नौका नाही आहे. गेल्या पाच वर्षापूर्वी तुडये मतदारसंघातून विद्या पाटील विजयी झाल्या. त्यावेळी मी नुसतं तुडये मतदारसंघाचा विकास केला नाही, तर संपूर्ण तालुक्याच्या दृष्टीनं आपला तालुका कसा सुजलाम सुफलाम होईल या दृष्टीनं मी पूर्ण तालुक्याचा विकास कामं करत असताना कुदनूर मतदारसंघातील भरपूर जवळजवळ माझ्या मते तुडये मतदारसंघाबरोबरच कुदनूर मतदारसंघात काही संबंध नसताना सुद्धा पंचवीस कोटीची कामं केलेली आहेत. मी प्रत्येक गावामध्ये कुठल्याही गावामध्ये विचारलं तर एक जिल्हा परिषद सदस्य कसा असावा हे आम्ही कल्लाबा बोगन साहेब मी आम्ही दाखवून दिलेलं आहे. एक उदाहरण द्यायचंच म्हटलं तर कुदनूर गावातच आम्ही एक तुडये कुठं आणि कुदनूर कुठं, तर कुदनूर गावामध्ये कुदनूर कितवाट रस्ता किंवा कुदनूरमधली काही कामं त्या गावामध्येच मी एक कोटी रुपये दिलेले आहेत त्यापूर्वी यापूर्वी. आणि कुदनूर रस्ता असू दे, परत प्रत्येक गावामध्ये म्हणजे जवळजवळ त्या माझ्या मतदारसंघामध्ये कुदनूर मतदार नौका ह्या तो का माझ्यासाठी नौका नाही आहे. त्या मतदारसंघामध्ये प्रत्येक गावामध्ये आता बसरगे हे सुद्धा आमच्या त्या पूर्वी दुसऱ्या मतदारसंघात असतानाही त्या गावामध्ये मी सात कोटी रुपये दिलेले माझ्या गावामध्येच. यापूर्वीचे सदस्य कुणी असू दे, मी कुणावर टीका करत नाही, तर ते आम्ही जिल्हा परिषदला गेल्यानंतर जवळपास कसं निधी खेचून आणायचा हे आम्ही पुरेपूर मतदारसंघासाठी आम्ही अहोरात्र त्यावेळेला झटलेलो आहे. येणाऱ्या काळामध्ये माझी पत्नी विद्या पाटील जिल्हा परिषद सदस्य होणारच आहेत. त्या माध्यमातून कुदनूरचा विकास कसा करायचा, कुदनूर मतदारसंघाचा गाववाईज मी आड प्रत्येक गावाईज आढावा घेऊन माझा जसा पूर्वी मा शंभर कोटी रुपये मी आणले तसेच मी ह्या ह्या वेळेला इथं आमच्या म मतदारसंघामध्ये कुदनूर मतदारसंघामध्ये आणणार आहे. कुदनूर मतदारसंघ एक कर्यादी भागात जरी असला तरी कुद माझ्या पत्नी या कर्यादी भागाच्याच आहेत, त्यांना मतदारसंघाची सगळी ओळख आहे, त्यांचं नातं गोतं त्या भागातच आहे, त्याच्यामुळे त्यांच्यासाठी हा नौका मतदारसंघ नाही. या कर्या म्हणजे सांगायचं तात्पर्य काय, एक जिल्हा परिषद सदस्य निवडून आल्यानंतर कसा असावा की आपण बाबा लोकांनी निवडून दिलं आणि थांबायचं आणि काहीच करायचं असं नाही. गेल्यानंतर ह्या लोकांनी मतं मिळाल्यानंतर त्या त्या मतदाराला एक काहीतरी द्यायला पाहिजे, हे भूमिका घेऊन आपण पुढे जायला पाहिजे. येणाऱ्या काळामध्ये आम्ही सर्व तालुक्याला गवाही देतो की आम्हाला एक बाबा चुकीच्या लोकांना मतदान दिलं असं वाटणार नाही. त्या दृष्टीनं आम्ही अहोरात्र प्रयत्न करू. आणखी आमचे ज्या आमच्या नेत्याने आमच्यावर विश्वास ठेवलेला आहे, राजेश साहेब असू दे, नंदाताई असू दे, त्याने आम्ही आता नव जरी आम्ही पूर्वी आम्ही कुठल्या गटामध्ये होतो, काय गटामध्ये, हा विषय आता आमच्यासाठी विषय हे झालेला आहे. त्यामुळे आता येणारी ही हे जे हे आहे त्या नेत्यांचा विश्वास आमच्यावर राहील असं आम्ही त्यांच्यासाठी काम करू एवढी गवाही देतो आणि मी थांबतो. ह्या ह्या इलेक्शनमध्ये आमच्या पत्नीला भरघोस लो लो मतांनी निवडून द्यावं आणि ह्या पॅनेलला, आमच्या पूर्ण पॅनेलला, आमच्या टीमला भरघोस मतांनी निवडून द्यावं एवढी मी सर्व सर्वांच्याकडे विनंती करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.